नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग 32मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील भागामध्ये आपण बघितलं होतं की रिया आणि सुजयचं तिच्या वडिलांना कळल्यामुळे ते तिला आत्याकडे गावी पाठवतात. आता पुढे इकडे नील आणि अनु मस्त फिरत असतात. चल शॉपिंग करू. नील, कोणत्या खुशीत? अनु, कळेल लवकरच. नील तोंडातच पुटपुटते. ते दोघेही मस्त शॉपिंग करतात. अनुला तो मस्त एक रेड कलरचा लाँग वन पीस ट्राय करायला लावतो. ते नाही नाही म्हणते, तरीही नील हट्ट करतो म्हणून मग ती ट्राय करते. कशी दिसते? अनु, ब्युटिफुल. नील एकटक तिच्याकडे बघत म्हणतो. त्याच्या बघण्याने ती लाजते. झालं ना तुझं समाधान? कसा मित्र आहेस रे तू? चल मी चेंज करून येते पटकन, मग निघू. अनु मुद्दामून मित्र म्हणत असते. ती चेंज करायला जाणार तेवढ्यात नील तिचा हात पकडतो. राहू दे ना, छान दिसतेस तू यात. नीलने हात पकडल्यामुळे अनुच्या अंगावर शहारा येतो. ती लगेचच लाजून मान वळवते, पण ती लाजली हे नीलला लगेच कळते. तो गालात हसतो. चल निघूया. नील, आत्ता कुठे? प्लीज मला सोड ना यार तू हॉस्टेलला. अनु, रोज कुठे भेटतो आपण? कामामुळे फोनवर पण कमीच बोलणं होतं, म्हणून म्हटलं आज मैत्रिणीसाठी वेळ काढावा. हो का? म्हणजे आज तू मुद्दामून ऑफिसकडे आला होतास हो ना? अनु त्याच्याकडे बघत विचारते. तसं तो गालात हसतो. तो तिला डिनरला घेऊन येतो. डिनर आटपून रात्रीचे 10:45 वाजते. नील, प्लीज खूप वेळ झालाय, आता मी जाते. तू सोडशील असं वाटत नाही मला. उशीर झालाय म्हणून काय उत्तर देऊ मी शिलामावशीला? शिलामावशी म्हणजे हॉस्टेल वॉर्डन. अशी अनु काळजीत बोलते. कोणाला काही उत्तर द्यावं लागणार नाही तुला. मी आधीच शिलामावशीशी बोललो आहे. ठीक आहे चल, मी सोडतो तुला. नील शांतपणे म्हणतो. काय? अनु आश्चर्याने म्हणते. हो. तो हॉस्टेलच्या थोडा आधीच गाडी थांबवतो. नील गाडीतून बाहेर येतो. हॉस्टेल येतपर्यंत 11:45 होतात. काय झालंय म्हणून अनु पण बाहेर येते. तो समोर गुडघ्यावर बसून हातात रेड रोजचा बुके घेऊन असतो. अनु तर आश्चर्याने त्याच्याकडे बघत असते. ती समोर उभी राहताच नील तिला तो बुके देतो. तू मला खूप आवडतेस अनु, I love you. लग्न करशील माझ्याशी? नील खूप प्रेमाने तिच्या डोळ्यात बघत म्हणतो. अनु तर खूप खुश होते, पण लगेच तिच्या डोळ्यातून पाणी येते. तसं नील पटकन तिच्याजवळ जाऊन उभा राहतो. अनु प्लीज यार, तू रडू नको. तुला नसेल आवडत मी तर काही हरकत नाही. माझ्या मनात होतं म्हणून मी बोललो गं. आपण कायमच चांगले मित्र राहू. माझं चुकलं, मी असं विचारायला नको होतं. प्लीज तू बोल. नील घाबरून बोलतो. इतक्या इतक्या सुखाची सवय नाही रे मला, म्हणून मन भरून आलं. मी एक अनाथ मुलगी आहे, तरी तू. अनु रडतच असते. आणि म्हणूनच तू एक चांगली मुलगी आहेस. नात्यांची किंमत तुला कळते आणि मला अशीच मुलगी हवी आहे जी मला आणि माझ्या परिवाराला सांभाळेल. नील शांतपणे तिच्या डोक्यावरून हात फिरवून म्हणतो. सॉरी, तुला नसेल आवडलं तर. तो जाऊन गाडीतून केक काढून आणतो.
नि गाडीच्या बोनेटवर केक ठेवतो. Happy birthday Anu. तो बरोबर 12ला तिला विश करतो. Thank you नील. तुला कसं कळलं? अनु आश्चर्याने भावूक होऊन त्याला विचारते. आपल्या माणसाचं कळते बरोबर, नील हसत म्हणतो. खरं तर तिने कुठलंच उत्तर न दिल्यामुळे तो बिचारा आतूनच नर्वस असतो, तरीही तो नॉर्मल आहे असं अनुला दाखवतो. पण तिला ते कळतं. ती केक कट करते नि त्याला केक भरवते. म्हणून हे सगळं केलं ना तू? अनु. अरे मग माझ्या मैत्रिणीचा बर्थडे म्हटल्यावर करायला नको का? नील स्वतःलाच नॉर्मल ठेवत म्हणतो. अनुला तर त्याचं प्रेम असूनही ते मैत्रीण म्हणणं, तिला कुठल्याच गोष्टीचं वाईट वाटू नको म्हणून तो त्याचे प्रयत्न बघून तिला खूप छान वाटते. आवडत तर तिलाही तो होताच, पण आज हे अपेक्षितच नव्हतं. ती त्याच्याकडे बघते तसं पटकन नील कान पकडून सॉरी म्हणतो. तसं अनुला खूप हसू येते. ती हसते बघून नील विचारात पडतो. तसं ती I love you to म्हणून पटकन हॉस्टेलमध्ये पळून जाते. नील तर खूपच खुश होतो नि गालात हसतच केसातून हात फिरवतो. अनु रूममध्ये येते नि आज खूप खुश असते. तिच्या आयुष्यातील सगळ्यात सुंदर दिवस. कधी एकदा रियाला सांगते असं तिला झालेलं. ती चेंज करून येते आणि मोबाईल बघते. अरे ही बावळट झोपली की काय? मला विश पण नाही केलं. दरवर्षी सर्वात पहिले विश करणारी आज चक्क विसरली. झोपली असेल, येईल सकाळी. अनु असं म्हणून झोपायचा प्रयत्न करते, पण आज तिला झोपच येत नाही. नीलचा चेहरा तिच्या डोळ्यासमोर येते आणि आपसुकच तिच्या चेहऱ्यावर लाली चढते. तिच्या गोड स्वप्नात ती कधी झोपी जाते तिला पण कळत नाही. आजच्या भागात आपण इथेच थांबूया. पुढे काय होणार हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा गुंतता हृदय तुझ्यासवे. Bye, take care, see you in the next.